नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका संगीत रत्नाला भेटणार आहोत ज्या रत्नाचा जन्म पेण या गावामध्ये झाला. गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवण्यासाठी कांदे पोहे आणि देव कुटुंबासाठी पेण हे प्रसिद्ध आहे. रायगड जिल्ह्यामधील महाराष्ट्रातल्या ह्या पेण गावामध्ये 1 नोव्हेंबर 1926 रोजी या संगीत रत्नाचा जन्म झाला. या संगीत रत्नाची मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेवरती मजबूत पकड आहे. त्याचबरोबर या संगीत रत्नाने 1948 साली मुंबई विश्वविद्यालयामधून BSc complete केली. त्याचबरोबर सन 1968 साली गांधर्व महाविद्यालय या शाखेतून संगीत विशारद घेतली. सतार वादनामध्ये या संगीत रत्नाचा आतापर्यंत कोणी हात पकडू शकलेला नाही. वेगवेगळ्या पुरस्कारांनी या संगीत रत्नाला सन्मानित केलेला आहे. आणि आता तुम्हाला मी जन्मतारीख सांगितली त्यावरून आपणाला अंदाज आलाच असेल की या संगीत रत्नाचं आत्ताचं वय 91 वय वर्ष सुरू आहे. सन 1944 पासून आकाशवाणी केंद्रावरती लहान मुलांच्या गंमत जम्मत या कार्यक्रमामध्ये अगदी गमतीनेच या व्यक्तीने सतार हातात घेतली. ज्या वेळेला त्यांनी ही इच्छा आपल्या वडिलांकडे बोलून दाखवली त्यावेळेला त्यांच्या वडिलांनी सांगितलं की तुला अगोदर सतार तरी हातात धरता येते का? त्यावेळेला या संगीत रत्नाने बाबांना हसत असं सांगितलं, बाबा पहिल्यांदा मला हातामध्ये सतार कशी धरायची हे तरी शिकून बघा. आणि नेमकं त्यावेळेला बाबांनी हातामध्ये सतार धरायची शिकवली आणि या संगीत रत्नाने त्या सतारावरती छेडलेल्या तारेंचे सूर आजपर्यंत आपल्याला अजूनही आल्हाद देतात मित्रांनो. याचबरोबर आकाशवाणी धारवाड, नागपूर, मुंबई, त्याचबरोबर विविध भारती सुगम संगीत विभागाचे वरिष्ठ श्रेणीचे निर्माते म्हणून सुद्धा यांनी काम बघितलेलं आहे. या ज्येष्ठ संगीतकारावरती पुरस्कारांचा वर्षाव सुद्धा झाला. त्याचबरोबर विविध साहित्य संमेलनं, विविध वाङ्मय लेखन, कविता लेखन, गाणी लेखन आणि बघता बघता आकाशवाणीतून या संगीतकारांनी मराठी चित्रपटसृष्टी आणि मराठी संगीत नाट्यसृष्टीवरती सुद्धा आपला ठसा उमटवलेला आहे. त्या काळातील बऱ्याच संगीत नाटकांचं संगीत दिग्दर्शन सुद्धा या व्यक्तिमत्वाने केलेलं आहे. या व्यक्तिमत्वाने आकाशवाणीच्या नोकरीबरोबर नाट्य संगीत चित्रपटामध्येही चांगला आपला ठसा उमटवलेला आहे. संगीत नाटकांबरोबर या व्यक्तिमत्वाला पु ल देशपांडेंनी चित्रपटामध्ये सुद्धा एक चान्स त्या काळामध्ये दिलेला आहे. खऱ्या अर्थानं कुठलीही संधी मिळणं हे आपल्यासाठी फार महत्वाचं आहे आणि त्या संधीचं सोनं करणं त्याहूनही महत्वाचं आहे. या व्यक्तिमत्वानं झालं गेलं विसरून जा त्याच हा पहिला चित्रपट केला. या चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. त्याचबरोबर उतावळा नारद याही चित्रपटाला संगीत आणि गीतं सुद्धा या व्यक्तिमत्वानं दिली. त्याचबरोबर अन्य चित्रपटांना सुद्धा संगीत या व्यक्तिमत्वानं दिलं. मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की मी नेमकं कोणत्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलतोय. बरोबर, मी बोलतोय ज्येष्ठ संगीतकार यशवंत देव यांच्याबद्दल. आज आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच देव सरांची मुलाखत प्रसारित होत आहे. देव सर, आपलं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आणि आपलं अभिनंदन. आणि खरंच आमच्यासाठी तुम्ही हा आचारासारखा हा ठेवा तुम्ही आमच्यासाठी ठेवलेला आहे आणि तुमची ही आठवण आम्हाला जेव्हा जेव्हा आठवते त्यावेळेला अशी आचार कसं चाकल्यानंतर जेवणामध्ये स्वाद येतो, असं फक्त तुमचं नाव जरी घेतलं तरी आम्हा नवीन तरुणासाठी हा एक वेगळा आस्वाद आपल्या माध्यमातून येतो. आणि जेव्हा जेव्हा आम्ही आस्वादमध्ये खाणं खाण्यासाठी जातो, जेवणासाठी जातो, तेव्हाही देव सरांनी लिहिलेली कविता आस्वादमध्ये एक वेगळाच आस्वाद निर्माण करून देते. देव सर, खऱ्या अर्थानं आपण एका ग्रामीण भागामध्ये जन्मला. ग्रामीण भागातून आपण शहराकडे केव्हा आला?
एक तर माझं मॅट्रिक जे आहे ती शहराकडे झालं. लहानपणी मी पेणच्या शाळेमध्ये होतो.
ओके,
तिथे माझ्या एकट्याची ही सायकल होती. ती वडील म्हणले तू एवढं लांब आहे सायकलवर जा. आई म्हणायची कशाला एवढ्या सायकल, तू बोलू नको, माझा पण मुलगा आहे, मला काळजी घरामध्ये मजा फक्त असायची, कधी वडिलांनी धाक नाही फार छान. आणि ते नंतर मग मुंबईला आल्यावर चिकित्सक समूह शिरवकर हायस्कूल, तिथे मी संस्कृत एक प्रिन्सिपॉल होते नेरूरकर म्हणून, त्यांच्या तिथे गेलो मी. आणि ते मला संस्कृत चांगलं येतं म्हणून मला हे मिळालं, ॲडमिशन मिळालं.
Very good.
पुष्कळ वेळा असं होतं की हां काहीतरी वेगळा हा करतोय, हा आपल्या शाळेत पाहिजे.
काका, खऱ्या अर्थाने तुम्हाला संगीताची आवड कशी निर्माण झाली? की बाबा सतार वाजवायचे म्हणून आपल्याला आवड?
आमच्या घरामध्ये संगीताच्या सगळ्या आर्टिस्टची ये जाव आहे. मोठमोठे संगीत नाटक करणारी मंडळी आमच्या घरी येऊन उतरायची आणि त्यांच्या नाटकाच्या रिहर्सल चालायच्या, त्या माझ्या कानावर जायच्या.
वा,
हां, आणि आमच्या घरामध्ये सुना ज्या होत्या मोठ्या भावांच्या, त्या सगळ्यांना सतारी बद्दल याव्यात म्हणून आमच्या घरात सतारी पण असायची. एकंदर घर संगीतकाराचं माझं ते माझ्या वडिलांपासून तो पिंड मी घेतलं असं समजून. पण आणखी महत्वाची गोष्ट अशी, हे मी जिरवलं सगळं, झालं गेलं विसरून जा. हा जो मगाशी म्हटलं मी माझा पहिला चित्रपट, तो चित्रपट पुलंनी माझ्या गळ्यात टाकला अक्षरशः. का तर आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावर ते आणि मी एकत्र काम करत होतो, ते माझं इकडे तिकडे बघत होते, अरे हा हुशार मुलगा आहे एवढंच. तर ते त्याने लक्षात ठेवून आमच्या प्रोड्युसरला सांगितलं की तू यांच्या हातात ते पिक्चर, काही काळजी करू नको. पण तो नवीन आहे, चांगला हुशार आहे, तुम्ही सांगतो तर मला ऐकणार आहे तो परंतु ते ऐकणार आहे तर तू त्यांना ते पिक्चर करायला दे, मग गाणी कोण घेणार तोच घेईल, तू काय काळजी करू नको.
अच्छा,
तर असं तो पहिला चित्रपट झालं गेलं विसरून जा. आणि त्यात आणखी माझ्या गळ्यात घाम बीम जो आला तो अशासाठी की गायक म्हणून पहिल्या द्वंद्वगीताला सुधीर फडके आणि आशा भोसले हा कपाळाला हात लावला तेव्हा लावलेला होता, लक्षात ठेवा.
वा, ग्रेट,
तर बापरे, कसं काय व्हायचं सुधीर फडक्यांना की गाणं शिकवणं हेच मला असं वाटलं की आपल्याला जमणार नाही. पण लगेच त्याचबरोबर ठीक आहे, जमणार नाही तर मग नाही, होत नाही. पण जमणार असेल तर का कसं जमलं, जमणार नसेल तर का जमणार नाही, पुन्हा विचार करायचा. तर ही माझी जी सचोट अभ्यासाची वृत्ती आहे ती मला तिथे उपयोगी पडली. सुधीर फडके बसले, अशा बसल्या, मी त्यांना शिकवलं, तू नजरेने हो म्हटले, तू नजरेने हो म्हटले, पण वाचेने वदणार कधी.
वा
नजरेने कळलं मला, मी हवाय तुला म्हणून, वाचेने बोल ना, वाचेने वदणार कधी, कर पडले ते गळ्यात तुझे, पण वरमाला पडणार कधी.
वा वा.
हे गाणं अशा बसल्या आणि सुधीर फडकेने गायले, ते फार लोकप्रिय.
मला वाटतं आताच्या मुलांची किंवा मुलींची लग्न होत नाहीये, त्यांच्यासाठी मला वाटतं हे काकांचं गाणं खूप छान. काका, हे गाणं जरा ऐकायला आवडेल.
बघतो प्रयत्न करून. तू नजरेने हो म्हटले, तू न तुम्ही तुम्ही तू नजरेने हो म्हटले, पण वाचेने वदणार कधी. नजरेने म्हणून चालत नाही. तू नजरेने हो म्हटले, पण वाचेने वदणार कधी, कर पडले गळ्यात तुझे, पण वरमाला पडणार कधी. तू नजरेने हो हो आवडला आपला फडक्यांचा. तू नजरेने हो म्हटले.
वा वा, हो म्हणजे
यांना शिकवताना मी शिकलो हे नक्की
आयुष्यामध्ये काका असं म्हटलं जातं की आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीला नाही म्हणू नका, आणि मला वाटतं हे तुमच्यापासूनच सुरुवात झालेली आहे, कारण तुम्ही फक्त बाबांचे ते गीत किंवा ती संगीता ऐकत होता आणि ऐकता ऐकता तुम्ही त्याचं आकलन केलं आणि अचानकपणे बाबांना म्हणाला की मला ते धरायला तरी शिकवा, म्हणजे शिकता शिकता तुम्ही शिकत गेलात किंवा शिकवता शिकवता शिकत गेलात.
नाही म्हणून. हो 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 शिकवा. हो हो
मित्रांनो, खऱ्या अर्थी आयुष्यामध्ये भेटली माणसं किंवा आपली झालेली भेट ही दोन प्रकारची असते, हे काकांकडून आपल्याला समजतं. एक तर आपल्याला त्या व्यक्तीला काहीतरी शिकवायला मिळेल, दुसरं आपल्याला काही जमत नसेल तर त्या व्यक्तीकडून तरी शिकायला मिळेल. मात्र दोन्ही वेळेला आपली बुद्धिमत्ता तल्लीन ठेवणं आणि आपले कान आणि तोंड दोन्ही वेळेला उघडं ठेवणं आणि स्वच्छ ठेवणं हे फार महत्वाचं आहे, असं काकांच्या चर्चेतून आपल्याला दिसतं. मित्रांनो, वय वर्ष 91 असताना एवढा छान आवाज आणि एवढी स्मरणशक्ती हे परमेश्वरांनी यांना गॉड गिफ्टच दिलेले आहे. आणि गॉड गिफ्ट द्यायची गरज का आहे? कारण यांच्या नावातच देव आहे आणि पहिलं नाव सुद्धा यशवंत आहे, म्हणजे सातत्याने ज्यांच्या पाठीमागे यश ओतत येणार आहे म्हणून ते यशवंत आहे आणि त्यांच्या नावातच एक देव आहे म्हणून आम्ही लाडाने देव काका किंवा सगळे नाना सुद्धा म्हणतात. मित्रांनो, खऱ्या अर्थानं नाट्य संगीतांकडे सुद्धा आपला तेवढाच चांगला ओढ होता.
हो. पण तुझं संगीत नाटक मी करण्यासाठी म्हणून जी मिळायला पाहिजे संधी ती मिळाली नाही. ठीक आहे, कारण मी रेडिओमध्ये जन्मभर काम केलं. तिथे सकाळी 7 वाजता 8 वाजता जायचे तर संध्याकाळी 7-5 वाजेपर्यंत. कुठलाही जो हा शिक्षण असेल, हिंदी असो, गुजराती असो, नंतर हिंदीची गझल वगैरे ते सगळं म्हणजे तर ते सगळं माझ्या कानावर जात होतं आणि मी ते कधी नाही म्हटलं नाही.
अच्छा,
आपल्याला आपल्याला करायला मिळेल बस, आनंद घ्यायचा, उपभोगायचा वाटायचं.
वा, ग्रेट. मित्रांनो, काकांनी किती छान असा संदेश दिलेला आहे की आनंद हा फक्त एकट्यासाठी नसतो मित्रांनो. जशी सातत्यानं फुलं वाटतात, वितरित करत असतात, त्यांच्या हाताचा जरी आपण वास घेतला तरी त्यांच्या हाताला फुलांचा सुगंध येतो. काका, मराठी चित्रपट सृष्टी त्या काळामध्ये एवढी फोफावलेली नव्हती आणि मराठी चित्रपटसृष्टीला एवढे चांगले दिवस त्या काळामध्ये नव्हते. जसं आता आपण बघतोय की म्हणजे पहिल्या काळामध्ये वाजवणारे गाणारे सगळे एकत्रित बसून संगीत बद्ध केलं जायचं, गाणं गायलं जायचं. एखाद्याचा जरी सूर पाठीपुढे झाला तर सगळे तो मेळ निघून जायचा. आणि आता टेक्नॉलॉजी एवढी डेव्हलप झाली आहे संगीतातली की गाणारा कधी गाऊन जातो आणि वाजवणारा कधी वाजवून जातो हे कुणालाच कळत नाही.
नाही कळत.
आणि एडिट केल्यानंतर मग त्यामध्ये चढान उतराण सगळी देता येते. तर त्या काळाबद्दल काय सांगाल, म्हणजे त्या काळातली मजा खरी होती की आताची मजा खरी वाटते?
खरं म्हणजे जी काय आता सध्या संस्कृती आहे आपली यांत्रिक, तिचा मदत घ्यायला ते काहीच हरकत नाही.
बरोबर.
आपण हॉस्पिटलमध्ये जातो तर हल्लीच्या शस्त्रक्रिया ज्या आहे त्याला कितीतरी एक्सरे अमुक तमुक आहे, ते सगळं मदतच करतं त्याला.
बरोबर बरोबर
पण त्याबरोबर आपलं स्वत्व जाते की काय हे पण बघायला पाहिजे की आपण सगळं यंत्रावरच अवलंबून आहोत की काय. आता गाडीने जायचं तर गाडीत बसायला लागतं, पण त्याच्या आतली जी व्यवस्था आहे तर गाडी तर नीट आहे की नाही हे बघायला लागतं ना. तर यांत्रिक आहे आपलं सगळं बरोबर असेल सांगते तेव्हा.
बरोबर.
तर तसं आशा भोसलेंनी माझी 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 विकेट मी आता तो प्रसंग सांगतोय तुम्हाला की रेडिओवर माझं शेवटचं गाणं होतं, माझ्या कारकिर्दीचं शेवटचं गाणं होतं, मराठी गाणं. आणि ते गाणं आशाबाईंनी गावं असं मला वाटलं.
अच्छा,
हां, ते आता मी गाते, काय हरकत नाही. माझं शेवटचं गाणं, सगळे म्युझिशियन्स वगैरे बसलेले होते तिकडे. आणि आशाबाई म्हणल्या, लक्षात ठेवा, आपल्याला आकाशवाणीचं गाणं आहे, देवांचं गाणं आहे, चांगलं व्हायला पाहिजे.
वा,
तर त्या सगळ्यांना सगळे पूर्वीपासून त्या तिथे होते आणि सगळ्या ह्याची माहिती त्यांना सगळ्या संगीत प्रकाराची, ढोलक बिलक सगळे तिथे बसले होते, ससा सर्व म्युझिशियन्स होते रेडिओचे. आणि त्यावेळेला म्हणाले की ठीक आहे, आता मी जिथे असा हे असतो कानाला हेडफोन लावण्याचा, हां, तर तिथे मी जाते आणि मग जाते मी तिथे.
अच्छा, हा,
तर तिथे जो कोणी काम करणारा असेल तो त्या टेक्निशियन तो रजेवर गेला होता.
टेक्निशियन.
गव्हर्नमेंट सर्व्हिस, तो केव्हाही रजेवर जाऊ शकतो.
हा, बरोबर.
सांगतो काय करू मी. आणि मोठं महत्त्वाचं काय असतं की हे नेहमी रजेवरच जातं. तर प्रथा म्हणून चांगलं, पण प्रसंग आहे त्याला काय करणार. तर ते आत गेल्या आणि त्यांनी कानाला हेडफोन लावला, तो हेडफोनवर काही आवाज येईना. तर असं म्हणजे काय, थांबा जरा, आवाज येत नाही, आवाज येत नाही, मग आता कॅन्सल करूया का? थांबा, कॅन्सल नका करू, कॅन्सल नका करू.
अच्छा.
म्हटलं कसं करणार, जरा थांबा. तर बाहेर आल्या आणि सगळे म्युझिशियन ते बाहेरच्या ह्याच्यात दालनात बसले होते.
अच्छा,
त्यांना सांगितलं, अहो हे गाणं कुठल्या सुरातले, माझा सूर द्या. असं केलं त्यांनी आणि म्हटलं पुन्हा एकदा वाजवा. आणि ते आत गेले. मी गाईन म्हणाले, ती हिंमत त्याला प्लेबॅक आर्टिस्ट म्हणतात.
अरे वा,
ते आत गेल्या आणि म्हटलं अशा वेळी तुम्ही गाणं, तुम्ही काळजी करू नका आणि आपल्याला जास्त वेळही नाही, दुसरं काहीतरी पुढे प्रोग्राम करतील, पण मलाही जायचं. तेव्हा मी ते एक टेक गातो आणि पहिला टेक ओके.
वा,
नुसता आवाज तिथून ऐकायचं, तिकडे जायचं, गायचं.
बिग बिग अपॉर्च्युनिटी म्हणावं लागेल त्याला, किंवा एक वेगळी जडणघडण म्हणावं लागेल की बाहेर स्वर ऐकणं आणि आत जाऊन त्यावरती पूर्ण गाणं गाणं म्हणजे किती
प्रश्न गाणं आता हे मी असे करतोय आणि तुम्ही म्हणलं मला सूर द्या, मी हात जाणार आणि गाणं शक्य आहे.
इथे सूर ऐकायचं आणि आत जाऊन गाणं गायचं, खऱ्या अर्थानं खूप.
तरी पुष्कळ असं की जरा मोठ्याने वाजवून म्हणजे कानात जात नाही म्हणून गातात लोक.
मित्रांनो, आपण बघितलं असेल की बोलता बोलता काकांची हुंदके सुद्धा स्वराबरोबर दाटून येतात, आनंद देणाऱ्या त्या आठवण होतात, कारण तो काळ मित्रांनो आपल्या आयुष्यात पुन्हा आणू शकत नाही किंवा तो येऊही शकत नाही. म्हणून काका मगासपासून जे आपल्याला सांगतात, जर आपल्याला कळत असेल मित्रांनो की आयुष्यात मिळालेला प्रत्येक क्षण हा हसला पाहिजे, म्हणून काकांनी खुदकणी सुद्धा एक वेगळा प्रकार शोधून काढला, म्हणजे खुदकन असं हसायला आलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हसत राहा, आम्ही आनंदात राहतो, काकाही फार आनंदात राहतील अशी अपेक्षा आपण करूया आणि काकांकडून अजून पुढच्या काही गोष्टी आपण जाणून घेऊया. सुधीर फडके, आशा भोसले यांच्याबरोबर काम करत असताच मला वाटते arun date सारखा एक हिरा सुद्धा तुमच्या तुऱ्यामध्ये लावला गेला.
हो, अगदी अगदी. आणि त्याला एक कारण म्हणजे त्यांचे वडील, अरुण दातेंचे वडील रामूभैया दाते हे इंदूरला राहायचे आणि इंदूरला अरुण दातेंचे गाणं ऐकवलं त्यांनी मला आणि म्हणाले याला तुम्ही त्याला म्हणतो की यांना मी मुंबईला घेऊन जाऊ का त्यांची गाणं करण्यासाठी.
हो, अच्छा, हो, क्या बात,
तर म्हणाले म्हटलं ह्याचं काय करायचं? म्हणजे पैशाचं रेल्वेचं हे लागतं, ग्रेड लागते त्याला, की ह्या स्टेशनपासून त्या स्टेशन कोणीही जाऊन जाऊ नाही शकत.
हा हा बरोबर.
त्यांनी सांगितलं पाहिजे की हा तुम्ही गाऊ शकता, याची ग्रेड एडी, एवढे एवढे पैसे द्यायचे.
ओके.
इतके ठरल्याशिवाय तो इंदूरहून पुण्याला मुंबईला जाऊ नाही शकत.
नाही. अच्छा.
ते मी सगळं त्याचं केलं आणि नंतर ते इकडे आला. त्यानंतर काही गाणी गायली, पुष्कळच गायली. त्यापैकी एका गाण्याबद्दल आपण जरा जास्ती बोलूया, भातुकलीच्या खेळामध्ये.
वा वा वा.
तर ते लोकप्रिय
मित्रांनो, हे गाणं अजरामर अशासाठी म्हणावं लागेल की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी प्रेमभंग, प्रेमविरह किंवा विरह हा येतोच आणि अशा विरहामध्ये आपल्याला सक्षमपणे ठाम उभं राहण्यासारखे एक गाणं भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, त्या गाण्यावरती आपण आता चर्चा करूया देवसरांबरोबर.
तर गाण्यासंबंधी चर्चा अशासाठी करावी लागेल आपल्याला की ती चर्चा मी पाडगावकरांच्या बरोबरही केलेली आहे.
अच्छा.
कारण पाडगावकर आले म्हणजे देवसाहेब एक तुम्ही गाणं आमच्या गाण्याला चाल द्या, म्हटलं अहो मला आवडेल, तुमचे शब्द कळा मला आवडते. तर त्याने हे गाणं दिलं, भातुकलीच्या खेळामध्ये राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी, राजा बदला. इथून सुरुवात बघा, राजा बदला मला समजली शब्दावाचून भाषा, माझ्या नशिबा सवे बोलती तुझ्या हाताच्या रेषा, का राणीच्या डोळा तेव्हा दाटून आले पाणी.
वा.
ही गोष्ट घडलेली आहे, ही एका माणसाची नाही, तर तो किंवा ती हे म्हणत नाही, हा तिसराच मनुष्य सांगतोय असं असं झालंय.
अच्छा.
बघा, राणी बघली, राणी बदली बघत एकटक दूर दूरचा तारा, उद्या पहाटे दुसऱ्या वाटा तुझ्या गावाचा वारा, पण राजाला उशिरा कळली गूढ अटळ ही वाणी. तेव्हा राजा आणि राणीत काय काय घडलं त्या त्यांच्या भेटीच्या वेळेला हे या गाण्यात सांगितलं. हे कोणाही राजाची राणीच्या तोंडात जाणार नाही गाणं असं मला वाटलं. हे मी त्यांना पहिल्यांदा सांगितलं. म्हटलं असं का म्हटलं बघा ना, मला सांगा कोणी म्हणायचं राजाची का राणी म्हणायचं. मग म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर, मग काय करूया आता? म्हटलं गाणं मी करणार नाही, मला आवडलेलं गाणं ते, फक्त हे पुरुषाच्या किंवा स्त्रीच्या कोणाच्याही गळ्यातून म्हणता येईल, पण तो निवेदकाच्या भूमिकेतून गाणं त्यांनी गायलं पाहिजे.
गाणं गायलं पाहिजे, बरोबर.
तर म्हणून मग भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
मला वाटते काका याच्याबरोबर थोडासा सूर आपण घेतला संगीताचा एक तर फार बरं होईल, कारण एका संगीतकाराबरोबर असं प्लेन गाणं ऐकायला बरं वाटत नाही.
काय हरकत काय नाही. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी, अधुरी एक अधुरी एक कहाणी. राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा, माझ्या नशिबा सवे बोलती तुझ्या आत्मच्या रेषा. पण का राणीच्या डोळा तेव्हा दाटून, तो म्हणाला असता की अजून तुझ्या डोळ्याला पाणी का दाट, का राणीच्या डोळा परस्पर या दृष्टीने हे निवेदकाचं गाणं आहे.
बरोबर, कोणीतरी वेगळं सांगतो. बरं.
आणि पाडगावकरांचे पाडगावकर छान गाणं.
आणि प्रेक्षकांनी खूप डोक्यावरती गाणं घेतलं होतं आणि मला वाटतं नंतर तुमची सर्व जोडीच अशी हिट झाली, म्हणजे त्रिदेवांची जोडी म्हणायला हरकत नाही.
नाही नाही फार
एका देवाबरोबर अजून देव आणि दोन हिरे जोडले गेले.
<laughs> नाही नाही खरंच.
कारण arun dateंची बरीच गाणी गायली. मला वाटतं झोपाळ्या वाचून झुलायचे हे सुद्धा गाणं तितकंच त्यावेळेला प्रसिद्ध झालं होतं.
हो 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 गाणं अतिशय गाजलेलं गाणं. दिवस तुझे फुलायचे झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे झोपाळ्या वाचून झुलायचे, स्वप्नात गुंगत जाणे वाटेत भेटते गाणे, गाण्यात हृदय झुरायचे, गाण्यात हृदय झुरायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे.
फुलायचे. खऱ्या अर्थानं मित्रांनो खूप छान ह्या तिघांची जोडी त्यावेळेला जमली होती आणि बऱ्याच लोकांकडून ह्या जोडीबद्दल वाहवाह मिळत होती. arun date असतील, त्याचबरोबर देवकाका असतील किंवा नाना म्हणतो आपण त्यांना, आणि बाकी सर्व मंडळी सुद्धा या संगीत प्रवाहामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत होतेच. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जसे हे दिवस गाण्यामध्ये फुलत आहेत असेच दिवस आपल्या आयुष्यात सुद्धा फुलावेत ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि उतरत्या वयामध्ये सुद्धा काकांचं आयुष्य असंच झोपाळ्या वाचून आणि निरोगी वाचून झुलत राहावं आणि काकांना दीर्घायुष्य मिळावं असं मी एक आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणि तुर्तास आज या ठिकाणी मी काकांची रजा घेतो आणि पुढच्या आपण भागामध्ये काकांची डायरेक्ट गाणी ऐकणार आहोत. ही गाणी जाणून घेण्यासाठी आणि काकांबद्दल किंवा नानांबद्दल जाणून घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि ही क्लिप जास्तीत जास्त लोकांना पोस्ट करा ही विनंती करतो. काका, आपणालाही धन्यवाद.
धन्यवाद. आपण मला बऱ्याच दिवसांनी गायला प्रवृत्त केलं आणि संधी दिली आणि आपण ऐकला त्याबद्दल नमस्कार.
धन्यवाद.